नर्मदे हर. हे बघा बघा, परिक्रमावासी किती आहे लाईनीत चालतात सर्व. असे एवढे परिक्रमावासी चालतात ना लाईनी आणि हे सर्व 3500 किलोमीटर चालणार आहे एका लाईनीमध्ये. पाठीमागूनही भरपूर आहे, पाठीमागूनही आहे बघा, पाठीमागूनही आहेत आणि हे भरपूर चालतात परिक्रमावासी एक नर्मदा परिक्रमा करण्यासाठी. आणि ह्या बडवानी हवे असल्यामुळं एका हवे जोरात सर्व एका लाईनीत चालतात, थोडा रोड देतात आणि परिक्रमावासीवाल्यांना सर्व इथे गाववाले चाय भोग देत असतात. आश्रम तर आहेच. नर्मदे हर, नर्मदे हर, ए हर, नर्मदे हर. हे बघा, आपण आहे ना आता हे बरवाली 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 हा हे गाव पास करून पुढे आल्याच्या नंतर आहे ना, तुम्हाला सांगतो, या लिंबाची झाडं बघा. हे हवे आहे, हवेला लिंबाची झाडं भरपूर आहे, सावली भरपूर आहे. आणि ते कैलास आश्रमापासून बडवानीपर्यंत 35 किलो, 35, 34, हां, 34 नाही, 45, 45 किलोमीटर अंतर आहे. 45 किलोमीटर अंतर आहे. तर तुम्हाला सांगतो, रोड हा आहे ना, फुल स्पीडनी गाड्या चालतात आणि बस जास्त स्पीडने असं बस. त्याच्यामुळं आपलं जे परिक्रमावासी आहे ना, त्यांनी थोडं रोडवरून चालण्यापेक्षा थोडं रोडच्या खालून, आम्ही आता कसं चाललं, असं चाललं ना काय परिक्रमा, ज्याच्या पायामध्ये चप्पल नाही पेक्षा ठीक आहे. बिना चप्पलवाले पण भरपूर आहेत परिक्रमावासी, पण शक्यतो रोडवरून चालण्याचं टाळा. बस फुल स्पीडने असतात बस. ये जो कैलास आश्रम से जो आप जितना परिक्रमा से निकल रहे वो बड़वानी के लिए, तो ज़रा रोड के ऊपर से चलना थोड़ा कम करो, नीचे से चलो. जो गाड़ी आ रही है वो बहुत तेज़ से आ रही है, उसके खातिर बस बहुत तेज़ है बस, तो थोड़ा करो. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. व अंजडगावापासून आलेच्या ना ना, हे अंजडगाव, अंजडगावला ना तुम्हाला आहे ना तेजाजी मंदार महाराज एक मंदिर आहे, त्याच्यात तलूनगाव, तलूनगाव इच्छापूर्ती हनुमानजी हे बघा. आणि तिथून आपल्याला सरळ जायचं, हे तलूनगाव लागेल. तलूनगावाच्या चौकापासून इच्छापूर्ती हनुमानजी, इच्छापूर्ती हनुमानजी तिथून आपल्याला सरळ जायचं. सरळ गेल्याच्या तुम्हाला एक ब्रिज लागेल, म्हणजे एक नदी आहे, ते तलूनगाव आहे. तलून बडवानीच्या अलीकडं, बडवानी आपल्याला 7 किलोमीटर इथून आहे, त्याच्या अलीकडं तलून गाव आहे. आणि तो रोड आहे आपल्याला सरळ आहे, बडवानीत हवे आहे, एक हवे असल्यामुळं गाड्या भरपूर चालतात आणि परिक्रमावासी पण सकाळी सकाळी आहे ना भरपूर असतात. एकदा हे तेज झाली का 12च्या नंतर जरा धूप तेज रहते ना, तभी थोडा कम होते. नर्मदे हर, नर्मदे हर. अंजडगाव आहे ना, अंजडगाव पास करून आलं ना तर तलूनगाव, तलूनगाव जे आहे ना, तलूनगाव पास केलं का टोल नाक्याच्या इथं आहे ना तुम्हाला आहे ना, हे बघा इथं आहे ना अन्नक्षेत्र नर्मदा परिक्रमा वासी गेले कलिका माता, हे इथे इथून आत आहे, हे अन्नक्षेत्र आहे बघा, नर्मदा परिक्रमा मध्य प्रदेश. होय, आपल्या परिक्रमा या अन्नक्षेत्रातून बाहेर आले. इथे आहे ना बरोबर टोल नाक्याच्या बाजूलाच आहे, टोल नाका लागेल तुम्हाला, त्याच्या बाजूलाच आहे शेजारी बरोबर. नर्मदे हर. तर तुम्हाला टोल नाक्याच्या बरोबर बाजूला लागेल. तर तुम्ही इथे पण ना समजा अंजडवरून इथे पण येऊन तुम्ही आहे ना, आणि आहे ना रात्रीचे पण भोजन व्यवस्था आहे, रात्रीचे आहे ना आराम इथे पण आहे, तुम्ही येऊ शकता अंजडवरून. अंजडपासून एक तुम्हाला काही अंजडपासून एक बरोबर 10 किलोमीटर अंतरावरती. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा हे ना आपले अंजडगाव वरून आलो ना आपण, बडवानीमध्ये ना एक चौक लागतो. हे बघा इथं आहे ना मा नर्मदा परिक्रमा सर्व श्रद्धालू केले विशेष सूचना, म्हणजे जे बस बीस पैदल संकट मोचन आलं, सेगाव टिकरी सिलवात बडवानी, इथे पण एक आश्रम आहे. तर आम्ही सरळ पुढे जाणार एक बडवानी रोडला. बडवानीच्या पुढे गेल्यानंतर हे सेगाव टिकरी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. चलो चल.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आम्ही आहे ना बडवानी गावात आहे ना, बडवानी जिल्हा, बडवानी हा जिल्हा आहे ग्राम, म्हणजे त्या ह्याच्यात एंट्री केलेली आहे. तर आम्ही सर्व परिक्रमावासी बडवानी गावात एंट्री करून, हो, हे चालले ते पाठी आहेत बाबा, गाडीवरती आहेत. महानर्मदा हो बघा, मंगलदास बैरागी, पिपलराव, जिल्हा देवास. हे देवासचे मध्य प्रदेश, इंदोरच्या पुढे देवास, उज्जैन, उज्जैन रोडच्या तिथे, उज्जैन रोडच्या तिथले ना?
हा, नाही, भोपाल रोड.
हा, भोपाल रोड. नर्मदे हर. तर आम्ही सरळ सरळच जाणार आहे, सरळच. नर्मदे हर, नर्मदे हर. असं आहे. नर्मदे हर. हे सर्व परिक्रमावासी. आम्ही बडवानी सेंधवाला नाही जायचं, सरळच जाणार. नर्मदे हर. हा बायपास आहे तो शेंदवाला गेला तो बायपास आहे इथून सरळ. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
सर्व इकडनंच येतात. नर्मदे हर. हे देखो, परिक्रमावासी या बडवानी गावात एंट्री केली ना, आतमध्ये सरळ यायचा. हा आपला अंजड आणि बडवानी रोड आहे ना, सरळ सरळ यायचा. सर्व आहे ना रोड परत चेंज नाही आहे कुठे. सर्व परिक्रमावासी इथे थांबलेले आहेत. हे बघा, आणि आम्हाला चाय देण्यासाठी, हा, चाय दे रहे हैं हम लोग को चाय.
नर्मदे.
नर्मदे हर. ये देखो, चाय के लिए हम लोग को बुलाया है, हम लोग चाय पी रहे हैं. आपका नाम क्या है? अजय. अजय बडवानी में ये देखो, पहला ही चाय होना अजय ने बुलाया. चाय पानी की सेवा कर रहे हैं बहुत अच्छे परिक्रमा के लिए. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे.
हे बघा, आम्हाला आहे ना आता ह्या सरळ चौकात आल्याच्या नंतर आहे ना आम्ही इथून राईट मारणार आहे, फक्त सरळ. एक परिक्रमा जे वासी आहे ना,
1 किलोमीटर आश्रम आहे, तिथून राजघाट आहे.
इथून सरळ आल्याच्या नंतर आहे ना आपण बडवानी गावामध्ये एंट्री केले ना, एंट्री केल्याच्या नंतर सरळ आले का एक तुम्हाला सर्कल लागणार अशोक स्तंभ. तर तुम्ही आहे ना त्या स्तंभापासून आहे ना तुम्हाला आहे ना उजव्या हाताला म्हणजे राईटला जायचं आहे. राईटला ह्या चौकापासून 1 किलोमीटर अंतरावरती आहे ना तुम्हाला आश्रम आहे आणि तिथून राजघाट 3 किलोमीटर, तिथून राजघाट 3 किलोमीटर. म्हणजे तुम्हाला सरळ आल्याच्या नंतर एक पूल वगैरे लागन, दिवाणी हे, तिथून 1 किलोमीटर अंतरावरती. हे पहा आता टंक. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा श्रीराम चौक, हा चौक आहे. या चौकामधून आम्हाला राईट चौकात.
चलो हो, बाटा सरळ पकडा आता, गाड्या येत आहेत.
राजघाट जायचा मार्ग आहे.
हा हे बघा, राजघाट जायचा मार्ग आहे हा. श्रीराम चौक आहे ना, या चौकापासून आहे ना सर्कल
15-20 मिनिटावर आश्रम.
आणि एक 10-1 मिनिटावरती आश्रम आहे. तर राईट मारायचं आहे आपल्याला इथून. तर हे पहा, नर्मदे हर. हे बघा, या सर्कल मारून इथे आश्रम आहे. नर्मदे हर.
चला बरोबर चाललोय.
हा हे बघा, आता या श्रीराम चौक ध्यानात ठेवा मोठा. पहिला परत राईट, परत राईट.
लक्ष विचलित नका करू.
आणि हा जो आहे ना रामघाट जायला रोड विचारा आणि तिथेच आश्रम आहे.
इथं पुढे गेले की एक आश्रम लागेल आपल्याला.
नर्मदे हर,
तिथून पुढे 3 किलोमीटर त्या आश्रम पासून 3.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे पहा, आता श्रीराम चौकातून आम्ही राईट मारून आहे ना तिकडून आलो एक बडवानी गावामधून. म्हणजे पहिलं ज्यावेळेस आम्ही ना बडवानीमध्ये एंट्री केली ना त्यावेळेस सरळ यायचं. सरळ आल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला आहे ना विद्यालय म्हणजे आहे ना एक दिवाणी कार्यालय, दिवाणी, तेव्हा हे दिवाणी कार्यालय लागेल. तिथून आहे ना राम चौक लागेल आणि इथं पोलीस ठाणा, पोलीस ठाण्याच्या बाजूलाच आश्रम आहे. बरोबर ॲड्रेस आहे, मी पाठी तो वाचलेला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सिद्धेश्वर मंदिर बडवानी, ओम श्री सिद्धेश्वर मंदिर बडवानी, त्याच्या बाजूला बरोबर आश्रम आहे. हे बघा, सिद्धेश्वर मंदिर बडवानी. आणि हा जो आश्रम आहे ना हा श्रीराम चौक, तिथून राईट मारायचा. राईट मारल्यानं पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन लागलं का तुम्हाला एक आहे ना बस स्टँड लागेल, बस स्टँड रोडला. आणि तुम्हाला रामघाट रोडला आश्रम आहे, रामघाट रोडला बरोबर मला रामघाट रोडला आश्रम लागेल, सिद्धेश्वर आश्रम लागेल. आणि एक तुम्ही ज्यावेळेस बडवानी गावात एंट्री करसा, एंट्री म्हणजे जिल्हा आहे तो, तर एंट्री केल्याच्या नंतर तुम्हाला सरळ यायचं आहे. जोपर्यंत तुम्हाला दिवाणी कार्यालय, त्याच्यानंतर एक दोन स्कूल लागेल, स्कूल लागल्यानंतर चौकापासून परत राईट मारायचा. आणि मग मोठं नाव लिहिलं आहे श्रीराम चौक, मोठं नाव आहे, भरपूर मोठं आहे. त्या बाजूला सरळ यायचं, आल्यानंतर तुम्हाला सिद्धेश्वर मंदिराच्या बाजूला बराबर हा सिद्धेश्वर राजघाट रोड बडवानी आश्रम, हा आश्रम मिळेल तुम्हाला आतमध्ये. हे बघा, हा बडवानी गावात नर्मदे हर. हे बघा, हे सर्व परिक्रमावासी बसलेले आहेत. मस्त आश्रम आहे, एक नंबर आहे. तर आम्ही चप्पल काढतो. हा बघा, राहण्याची वगैरे सगळी सोय आहे, मस्त आहे आश्रम.
तर आता बूट काढलेत, मंदिर आहे, सर्व परिक्रमावासी बसलेत बघा. आश्रम मोठा आहे, चांगला आहे, एक नंबर सोय आहे बघा. असा आश्रम आहे सुंदर. हा हा हा, नर्मदे हर. हे बघा मस्त आश्रम आहे. आसन आसन लावायला झालं मस्त आसन. हे पहा आमचे आसन लागले इथे. हे आमचे आसन दोघांचे मस्त पिंपळाचं झाड आहे राव, एकच नंबर.
टाका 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 इथे टाका. आई शपथ, तुम्ही पण नाही यार.
राहू द्या राहू द्या. हे बघा जेवणाचं आहे ना लाईन बघा. सिद्धेश्वर आश्रम आहे बडवानीमध्ये, एक नंबर, एकच नंबर लाईन, एक नंबर आश्रमामध्ये अशी लाईन लागते बघा. अशी लाईन असते, ह्या लाईनीमध्ये जेवण माता राणी वेगळे असतात. आणि आहे ना हे आपले पुरुष मंडळी आणि हे कपडे सुकवायचे, हे सर्व आपले परिक्रमावासी आराम करतात. ते जेवणाचं तिकडं गाद्या, हे आमचं आसन, असं प्रत्येक आसन लागलं जातं असं. हे असे आसन लागले जातात. मोठा आश्रम आहे, एक नंबर आश्रम आहे. नर्मदे हर. अजून तुम्हाला या आश्रमाचा एक व्हिडिओ पाठवणार आहे.